विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आचारसंहिताच्या अनुषंगाने निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर यांची अवैध मद्य वाहतुकीवर मोठी कारवाई. दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आचारसंहिताच्या अनुषंगाने पुणे नाशिक रोडलगत संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे विदेशी दारू वाहतुकीवर कारवाई करत सतरा पॉईंट अठ्ठावीस विदेशी दारू व एक चारचाकी वाहन असा एकूण बारा लाख अडुसष्ट हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी सोमनाथ माधव भाबड, सुभाष बाबूराव ढाकणे, दोघे राहणार चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणावीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई श्री सागर धोमकर, विभागीय उपआयुक्त, पुणे विभाग पुणे, श्री प्रमोद सोनोणे, अधीक्षक अहिल्यानगर, श्री प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, दुय्यम निरीक्षक श्री गोकुळ नायकोडी, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जी जी ठुबे, जवान सर्वश्री तौसिफ शेख, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान आर ए काळा पहाड तसेच जवान वाहन चालक श्री निहाल शेख यांनी सहभाग घेतला आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्याने कारवाई केली जाणार असल्याची माहिती श्री अनुपकुमार देशमाने, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर यांनी दिली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.